अखेर धरणग्रस्तांना न्याय मिळणार तरी कधी? नानिवळे वसाहत, खोची, तालुका हातकणंगले या धरणग्रस्त वसाहतीमध्ये कोल्हापूर जिल्हा दूधगंगा धरणग्रस्त संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काल दिनांक 8/9/2024 रोजी बैठक संपन्न झाली. पुनर्वसन होऊन जवळजवळ 35 वर्षे झाली. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी दूधगंगा धरणग्रस्तांनी त्याग करत स्वतःचे घरदार, शेतीवाडी सोडून महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि सर्व जागच्या जागी सोडून दूधगंगा प्रकल्पासाठी जलमग्न होणाऱ्या गावातील लोक शासनाने भूलथापा देऊन उठवून आणले. धरणग्रस्त म्हणून त्यांच्या आयुष्यावर नाव कोरलं गेलं, पुनर्वसन केले गेले. परंतु दुर्दैव म्हणजे अजूनही या धरणग्रस्तांच्या पुनर्वसित वसाहती अजूनही नागरी सुविधांपासून वंचितच आहेत. पण अजून काही धरणग्रस्तांना अजूनही 35 वर्षे झाले तरी जमीन मिळण्यापासून वंचित आहेत. राहण्यासाठी भूखंड मिळालेले नाहीत. असे धरणग्रस्त लोक गायरान जमिनीत आपल्या स्वतःचा राहण्यासाठी शेड निवारा करून राहत आहेत. शासनाने असा सर्वच धरणग्रस्त वस्तींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. अशा सर्वच एकूणच गंभीर बाबींचा विचार करून दूधगंगा धरणग्रस्त संघटनेने नानिवळे वसाहत खोचीमधील धरणग्रस्तांच्या अडीअडचणी संघटनेचे पदाधिकारी यांनी जाणून घेतले. नानिवळे वसाहत खोचीमधील सार्वजनिक वापरासाठी असणाऱ्या खुल्या जागेतील अतिक्रमणाबाबत प्रलंबित वाढीव गावठाणाबाबत चर्चा नानिवळे वसाहतीमधील धरणग्रस्तांसोबत करण्यात आली. धरणग्रस्तांच्या प्रलंबित मागण्या व अपुऱ्या नागरी सुविधा, धरणग्रस्तांवरील जुलूम व अन्याय दूर करण्यासाठी सक्षम लढा तातडीने उभा करावाच लागेल. यासाठी दूधगंगा प्रकल्पातील सर्वच धरणग्रस्त वसाहतींनी मोठ्या संख्येने पाठबळ देण्याचे ठरले. यावेळी नानिवळे वसाहत खोची गावातील धरणग्रस्त कोल्हापूर जिल्हा धरणग्रस्त संघटनेचे अध्यक्ष सागर माने, उपाध्यक्ष बाळासो शिंदे, सचिव आनंदा पाटील, धरणग्रस्त संघटनेचे आजी माजी सदस्य तसेच नानिवळे वसाहतीचे प्रतिनिधी शिवाजी पाटील, विष्णू पाटील, एकनाथ पाटील, शिवाजी जाधव, मधुकर सुतार, चंद्रकांत जाधव, रामचंद्र खरात, शांताराम पाटील, जयराम पाटील, पांडुरंग शिंदे, आशिष जाधव, शिवाजी जाधव, लक्ष्मण कोकरे, अमोल शिंदे तसेच इतर धरणग्रस्त खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासन दरबारी हा विषय लागून धरून लवकरात लवकर धरणग्रस्तांना न्याय मिळावा देण्यासाठी धरणग्रस्तांच्या साथीने आम्ही कोल्हापूर जिल्हा दूधगंगा धरणग्रस्त संघटना म्हणून कटिबद्ध राहू, असा शब्द संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी यावेळी धरणग्रस्तांना दिला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी उमेश जाधव, हातकणंगले.